पिवड्या, अगं मांजराला आणल्यापासून तू काय सोडच नाही, मरल किती. ए पिवड्या, ही मांजर गेलं होतं तर परत आलं या पिवडीमुळे पुन्हा जायला असं वाटतंय मला तर. होय का पिवड्या? सोडलं बघ त्या मांजराला. ते कसलं मांजर आणलंय ते खवडं भांड. पहिलं तरी चांगलं मांजर होता आपा. हा कसलंही कुठे बसतंय लापाटा शापाट्यावाने. त्या पिवडीने तर हिने लापाट नाही केलं.
लापाट केलं यार.
पहिलं मांजर खेळायचं चांगलं, पाय धरायचं, चावायचं, हे खेळतच नाही. हाय का नाही का पिवड्या? कुठे गेला? कुठे कुठे? दर बरं त्याला.
त्याच्या डोळ्यात बोट घालते.
ए पिऊ, तसं डोळ्यात बोट घालायचं नसतं. तुला गंध कोण लावला असला? गंध कोण लावला?
आपाने लावला नाही.
एवढा असा असतो का गंध? आणि पायाला पण लावलाय तिच्या.
हा.
पायाला पण असतो का गंध?
असतं.
पिऊ पिऊ ए पिऊ, जा बाई तिकडं. कृष्णा कुठे गेला माझा? अगं माझं बाबू, पप्पाला आपी देत, पप्पाला आपी देत, पप्पाला आपी, लवकर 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 पप्पाला आपी दे. तीन माणूस तर आपी दिली पाहिजे. एक, दोन. पाडतो का मला? आंघोळ केली का? इकडे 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 कृष्णा, इकडे एक मिनिट. इथं बस, फास्ट इथं बस, come fast. Sit here, sit sit, दोघं sit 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 down, sit down. दिवाळीचा अभ्यास केला का? घ्या आता, चल. दिवाळीचा अभ्यास केला का? दिवाळीचा अभ्यास नाही केला.
सांगितलं नाही काय करू.
सांगितलं कसा नाही? आ अहो ढीगभर अभ्यास दिला त्याला ग्रुपवर. अरे कपडे खराब होत्यात. ए ए तात्या, आपल्याला शाळा सोडून या, या शाळा सोडून. नाही पोरग शहाणा.
होते सायकल.
हा नाश्ता केला का? नाही केला का? तू नाश्ता केला का बाबू? नाश्ता झाला का बघून ये किचनमध्ये मम्मीकडं. जा लवकर, जा लवकर. नाश्ता झाला का बघून ये.
खाली त्या खाला.
जा लवकर फास्ट. चहा झालाय का बघ. मम्मीला म्हणा चहा केलाय का? मम्मीला म्हणा चहा केलाय का? विचार मम्मीला चहा केलाय का?
त्याला चेअर बटन
काय पाहिजे?
चहा केलाय का विचार. चहा केलाय का विचार. विचार कानात सांग मम्मीच्या. चहा केलाय, चहा केलाय का ग? चहा केलाय?
ते म्हणते की चहा.
जा आंघोळ कर जा बाबू.
मन माझ्या व्हिडिओला लाईक करा.
माझी लाईक करा.
अजून डोळे सुचलेत का ह्याचं? इकडे बघ रे बाबा.
पाण्याला फुटकुळी आली त्या
इकडे बघ, काय झालंय बाबा?
पगार.
काय झालं तुला इथं? कुठं आले बघू? कस काय आले? रांजणवाडी आले काय? काय
जातो.
तुला नाही काय झालं, नको नाटकी केलं.